लोणार येथे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ चिंचाळावासियांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गुंडशाही आणि दडपशाहीला पराभूत करायचे आहे व मेहकर लोणार तालुका भयमुक्त तसेच भ्रष्टाचारमुक्त मतदारसंघ आपल्याला करायचा आहे, असे आवाहन रिपब्लिकन सेनेचे उमेदवार संगपाल पनाड यांनी केले. गावकऱ्यांनी केलेल्या स्वागताचे मी मनापासून आभारी आहे, असेही ते म्हणाले.
मेहकर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादाने उतरलो आहे. सर्व जनता जनार्दन मायबाप यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने मी गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी अनेक आंदोलने मोर्चे करून या मतदारसंघामध्ये अनेक शेतकरी, शेतमजूर, विधवा, अपंग, निराधार, सुशिक्षित बेरोजगारांना न्यायालय आंदोलनाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं. परंतु या ठिकाणी गेल्या 15 ते 20 वर्षापासून जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून कुठलीच काही विकासाची कामे या ठिकाणी होताना दिसत नाही. मी या ठिकाणी प्रचाराच्या निमित्त अनेक शेकडो गावांना या ठिकाणी भेटी दिल्या, अनेक गावकऱ्यांना भेटी दिल्या. त्यामध्ये असे दिसून आले की अनेक ठिकाणी अजूनसुद्धा आपण या ठिकाणी अमृत महोत्सवाच्या गप्पा करतो, परंतु ST पोहोचली नाही, अनेक ठिकाणी रोड नाहीत, अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही. या मूलभूत सुविधा यांनी आत्तापर्यंत पोहोचल्या नाही. याच कारणास्तव सर्व मायबाप जनतेला आव्हान करतो की मला आपण या विधानसभेमध्ये पाठवावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाचा या ठिकाणी विकास करून घ्यावा, एवढंच या ठिकाणी नम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.